नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज आपण बघणार आहोत श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्याच्या बाउंड्रीवरती एक भव्य असं सव्वीस एकर क्षेत्र जे बागायती आहे. आपण बघू शकता जवळपास शंभर गुंठ्यांचं म्हणजे अडीच एकरचं शेततळ आहे. याची खोली जवळपास अडुसष्ट फूट आहे आणि याला नदीवरून पाच पाच इंचीच्या दोन आणि एक चार इंचीच्या असे चौदा इंची पाईपलाईन याला आणलेलं आहे. तीन विहिरी आहेत, तीन बोर आहेत आणि आपण बघू शकता आता क्षेत्र कसं असणार आहे. तर याच्यामध्ये एक चार पाच एकर ऊस आहे, दीड एकर ड्रॅगन फ्रूट आहे, बाराशे स्क्वेअर फूटमध्ये एक बंगलो आहे. काही शेती आता चालू आहे, ऊस लागवड वगैरे. आणि आपण आता ड्रॅगन फ्रूट बघणार आहोत, बंगलो कसा आहे तो पण बघणार आहे, मोटरी विहिरी काय काय आहे आता जे दाखवण्यासारखं आहे ते मी शंभर टक्के याच्यात दाखवणार आहे. बाकी आपण स्वतः इथे येऊन बघावं आणि ज्या कोणाला हे क्षेत्र घ्यायचं आहे त्यांनी आम्हाला संपर्क करा. माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. आता आपण पुढं काय काय आहे ड्रॅगन फ्रूट वगैरे सगळं आपण बघणार आहोत. आपण बघू शकता माती काळी भोर माती आहे. त्याच्यानंतर बघितलं इकडं ड्रॅगन फ्रूट जे दीड एकर म्हटलं मी ते ड्रॅगन फ्रूट आंब्याचे जवळपास पंचवीस झाडं, इकडे एक विहीर आहे आणि अंतर्गत जो रस्ता आहे त्याला सागाचे पण झाडं लावलेले आपण बघू शकता. इकडं समोर पण घास आहे. हा अंतर्गत रस्ता पण आहे, आपण इथं बघू शकता. जे पाच इंची पाईपलाईन आहे, चार इंची इथं आपल्याला इथं दाखवता येतील. हे पाच पाच इंचीच्या दोन आणि एक चार इंच असे तीन पाईपलाईन आणलेले आहे आणि पूर्ण याच्यामध्ये सायपन केलेला आहे. काळीभोर जमीन आहे. या शेतीमध्ये येण्यासाठी हा स्वतंत्र रस्ता आहे डांबरी टच पासून तर इथपर्यंत. त्याच्यानंतर या शेतीला चारीचं पाणी, त्यासाठी चारीचं पाण्याचं पाणी चारी. त्याच्यानंतर ज्या तीन विहिरी आहे त्यापैकी एक विहीर इथे पण आहे. इकडं बाराशे स्क्वेअर फूटचा बंगला आहे, गायांचं शेड वगैरे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण विहीर हे बघणार आहोत. आपण इथं पाण्याची कॅपॅसिटी बघू शकता. विहिरी पूर्ण भरलेल्या अशा तीन विहिरी आहेत. नदीचं पाया पाच पाच इंची करून असं दहा इंची नदीवरून पाईपलाईन आणलेली आहे आणि एक चार इंची म्हणजे जवळजवळ चौदा इंची पाईपलाईन नदीवरून आणलेली. गायांचा गोठा, आंब्याचे झाडं, केळीचे झाडं, बंगलो हे आपण सगळं याच्यात बघू शकता. समोरचा आपण बघितला बाराशे स्क्वेअर फूटचा बंगला आहे.
त्याच्यानंतर लेबरसाठी ह्या पाच रूम बनवलेले आहे. हा गायांचा गोठा आहे इथे, हा गायांचा गोठा आहे आणि समोर कांद्याचा चाळ आहे. हे असं सविस्तरपणे जवळ बघितलं सव्वीस एकर क्षेत्र. त्याच्यानंतर जवळपास अडीच एकर मध्ये शेततळ म्हणजे शंभर गुंठ्यांचं शेततळ, त्याच्यानंतर तीन विहिरी, तीन बोर आणि सव्वीस एकर शेती, हे असं सर्व आपल्याला द्यायचंय. धन्यवाद.